बघत असाल की शहीद सुभेदार सुनील वलटे जे आहेत त्यांच्या स्मारकावरती गोदेगावचा सुपुत्र जो आहे तो आज सतरा वर्ष सेवा करून या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे सैनिक दलातून. आणि या ठिकाणी आपल्याबरोबर वलटेंचं कुटुंब या ठिकाणी आहेत. अर्थात कुटुंब म्हणण्यापेक्षा दहेगाव बोलकाच पूर्ण आपल्याबरोबर आहे. विशेष म्हणजे या गावाने आमच्या या गोदेगावच्या भूमिपुत्राचा या ठिकाणी त्याच्या कुटुंबाचा पूर्ण सन्मान केलेला आहे. परंतु या ठिकाणी वीर पत्नी आहे आणि वीर माता देखील आपल्याबरोबर आहेत. आपल्याला काय वाटतंय नेमके आता सुभेदार शहीद जे वलटे साहेब आहेत त्यांच्या या प्रेरणेला घेऊन अनेक जी तरुण पिढी जी आहे ती आज सैन्याकडे जात आहेत आणि एक आपला देशभक्त किंवा देश जवान जो आहे आज आपल्याकडे सेवानिवृत्त होत आहे आणि तो पहिल्यांदाच गावात जाण्याऐवजी तो आधी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी स्मारकावरती आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकी काय मनातल्या भावना काय आहेत नेमकी तुमच्या, की आप काय वाटतंय हे अमर रहे यालाच खरा अर्थ म्हणावा लागेल का? अनेक पिढ्यान पिढ्या हे स्मारक जे आहे या नवीन युवकांना एक प्रेरणा देणार आहे, त्यावरती तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आज जे गोदेगावचे सुपुत्र श चव्हाण दत्तात्रय चव्हाण साहेब फौजमधनं रिटायर होऊन सतरा वर्ष त्यांनी आपल्या देशाची सेवा करून आज आपल्या घरी सुखरूप परत आले. हे बघून खरंच मन भरून आलं आणि आनंदही वाटला की देशाची सेवा करून आता ते आपल्या परिवाराची पण सेवा करू शकतील आणि आपल्या समाजाची पण पुन्हा ते सेवा करू शकतील याबद्दल. आणि खरंच माझ्या पतीने जे म्हणजे देशासाठी जे बलिदान केलंय ना, त्याचं जे प्रत्येक जवान आणि गावकरी आणि समाज ही आठवण ठेवतं आणि प्रथम त्यांना मानवंदना देण्यासाठी एक जवान पहिलं कर्तव्य समजतो. हे बघून खरंच मला तर खूप अभिमान वाटला, त्यांचा पण अभिमान वाटला आणि माझ्या पतीचा पण अभिमान वाटला की त्यांनी प्रथम मान मान शहीदांना दिला आणि आपल्या गावाचे आणि आपल्या जो सोबती देशासाठी ज्यांनी म्हणजे आपल्यासारखंच सर्व जीवन समर्पित केलं त्या त्यांनी त्यांना पहिला मान दिला, ह्याबद्दल मला खरंच अभिमान वाटला त्यांचा. आणि असंच प्रेरणा बाकी आपल्या तरुणांनाही भेटत राहील ह्या कार्यक्रमातून. तर नक्कीच जे तरुण देश देशसेवेसाठी प्रेरणा घे म्हणजे उत्स्फूर्त आहेत त्यांना नक्कीच प्रेरणा भेटेल की हे कुठेतरी खूप सन्मानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की सैन्यात भरती होणं आणि देशाची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. हे त्या मुलांच्या मनामध्ये लहानपणापासून बालपणापासूनच रुजलं जाईल. हे खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांच्या या कार्याला खरंच माझा म्हणजे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि त्यांच्या पुढच्या जीवनाला आयुष्याला खूप भरभराटी येवो आणि अशीच ते आपल्या दे देशाची पण अ, सेवा करत राहो आणि आपल्या परिवारात खूप प्रेम देव देत राहो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं असेल की वीर पत्नी ज्या आहेत त्यांनी अ, आपलं स्वतःचं मनोगत या ठिकाणी सांगितलं. ते म्हटले की देशाची सेवा करताना देशाच्या आज समोर अ, जे सैनिक आहेत त्यांना पहिली मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आमचे चव्हाण जे मेजर आहेत ते आज सेवानिवृत्त झाले आहेत.